नमस्कार, मी योगेश. सध्या आपण आहोत हातकणंगले तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्यासोबत आहेत कोरोची जिल्हा परिषद गटातून उभारलेल्या सौ.दिपाली कोराणे. जाणून घेऊया त्यांची भूमिका नेमकी काय आहे. काय सांगाल, आपण फॉर्म भरला आज?
मी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी लढवत आहे आणि मला अ, जनतेचं जनतेचं पाठबळ व बहुमत आहे, त्या विश्वासावर मी ही निवडणूक लढवणारच आहे.
सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत आहात, काय सांगाल सर आपण?
आज गेली दहा पंधरा वर्षे झालं आम्ही गीताई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून तारदाळ व खोतवाडी आणि कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक सामाजिक उपक्रम आणि सर्वसामान्य गोरगरीब आणि वंचित बहुजन समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आम्हाला आशा आहे की कोल्हा कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून सर्वसामान्य नागरिक आमच्यासारख्या सर्वसामान्य उमेदवाराला निश्चित बळ आणि यश देतील आणि या यशाच्या जीवावर, या यशाच्या बळावर येत्या काळामध्ये कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वांगीण विकास करणे हा आमचा मूळ उद्देश असेल. पाणी, घनकचरा प्रकल्प, पायाभूत सुविधा, लाईट, दिवाबत्ती, गटर्स आणि भ्रष्टाचारमुक्त कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ करण्याचा माझा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहू. वास्तविक पाहता तारदाळ, खोतवाडी आणि कोरोची या मतदारसंघामध्ये अनेक सुविधांपासून हा मतदारसंघ नमस्कार मतदारसंघ हा वंचित आहे. तारदाळसारख्या, कोरोचीसारख्या आणि खोतवाडीसारख्या या निमशहरी गावामध्ये आज चौदा पंधरा दिवसातून एकदा नळाला पाणी सुटतं. रस्त्यांची अवस्था खूप बिकट आहे. घनकचरा, कचऱ्याचं साम्राज्य सर्वत्र पसरलेलं आहे. डांबावरचे दिवाबत्ती हे पंधरा पंधरा दिवस बल बदलले जात नाहीत. अशा अनेक समस्यांनी ग्रासलेला हा कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये काही दिवसापाठीमागे आम्हाला पाण्यासाठी आंदोलन करावं लागलं. आम्हाला अपेक्षित नव्हतं की एवढ्या मोठ्या या मतदारसंघामध्ये पाण्यासाठी आंदोलन करावं लागेल आणि आंदोलनानंतर या जिल्ह्याचे सी ओ एस कार्तिकेयन साहेब यांनी या पाण्याच्या प्रश्नासाठी पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावला आणि या आमच्या उपोषणाला यश आलं. चौदा पंधरा दिवसातून येणारं पाणी आज कोरोची, तारदाळ आणि खोतवाडीतील नागरिकांना चार पाच दिवसातून एकदा येतं. हे पाणी येत्या काळामध्ये एक दिवसाआड कसं मिळेल यासाठी आमचा प्रयत्न राहील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.